झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पक्ष म्हणून आज काँग्रेसनं एक स्वतःची कामगिरी या ठिकाणी निर्माण केली आहे. देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी त्या दुरावस्थेला किंवा जातीय तणाव असतील, जातीय दंगली असतील किंवा सुशिक्षित बेरोजगारांचा प्रचंड मोठा निर्माण झालेला प्रश्न असेल किंवा प्रचंड महागलेली म्हणजे महागाई प्रचंड महागाई निर्माण झालेली आहे. तर शेतकऱ्यांना ज्या सोयाबीनला गेल्या दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वी अडतीसशे रुपयांनी चार हजार रुपये भाव होता, तोच भाव आज सुद्धा सोयाबीनचा त्याच पद्धतीने भाव गेल्या दोन महिन्यापूर्वी अडतीसशे रुपयाने सोयाबीन विकलं. या सर्व विषयावर काँग्रेस पक्षाची भूमिका ही सर्वसामान्य माणसापर्यंत जाऊन आपण माणसा माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि काँग्रेस काय करू शकतंय ही आता वेगळ्यानं सांगायची गरज नाही. आपण दोन हजार चौदा पर्यंत ज्या पद्धतीनं काँग्रेसचा कारभार चालायचा त्याच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सक्षम पद्धतीनं या महाराष्ट्राचा, या देशाचा कारभार चालला पाहिजे. आपण परवाच विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी झाल्यानंतर आपण त्यांचं सभागृहातलं भाषण ऐकलं की आता या शतकातला शेवटचा सत्यवादी जे नेहरूजींचं तत्व होतं, ज्या नेहरूजींनी या देशामध्ये पहिल्या नामांकित यादीमध्ये किंवा काही श्रीमंताच्या यादीमध्ये मोतीलाल नेहरू आणि पंडित जवाहरलाल नेहरू असताना ज्यावेळेस नेहरूजी वारले त्यावेळेस त्यांच्या नावाने एक एकर सुद्धा सातबारा शिल्लक राहिली नव्हती. ही संपूर्ण संपत्ती राष्ट्राला दान केलेलं हे घर, या पद्धतीनं त्यांनी ते ज्या पद्धतीनं कारभार म्हणजे ज्या त्या काळामध्ये सुद्धा आणि आज सुद्धा आमच्या आमच्या नेते आदरणीय खासदार रजनीताई पाटील असतील, आदरणीय आमचे नेते अशोकरावजी पाटील साहेब असतील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब असतील, हे राहुलजी गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ऑल इंडिया अध्यक्ष आमचे आदरणीय खरगे साहेब, आदरणीय प्रियंकाजी गांधी यांच्या समर्थ नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काँग्रेसची फार मोठी चळवळ आणि पुन्हा एकदा विकासाचा टप्पा या ठिकाणी गाठण्याचा काँग्रेस अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. आणि ते काँग्रेस हे सर्वसामान्य माणसासाठी नेहमीच काम करतं. काँग्रेस हा एक गोरगरिबांचा पक्ष आहे. काँग्रेस हे सर्वसामान्य माणसाला घेऊन चालणारा, सुशिक्षित बेरोजगाराला घेऊन चालणारा, शेतकऱ्याला घेऊन चालणारा पक्ष म्हणून लोक काँग्रेसकडे पाहतायत. आणि आज भारतीय जनता पार्टीकडं अदानीची पार्टी आहे, अंबानीची पार्टी आहे किंवा हे ते मोठे मोठे उद्योगपती आहे.
पण दुसऱ्या अर्थानं असं झालं की त्यांनाच दहा लाख कोटीचं कर्ज या सरकारनं उद्योगपतींचं माफ केलं. पण खऱ्या अर्थानं कर्ज कुणाचं माफ केलं पाहिजे ही जर आदर्श उदाहरण द्यायचं असेल तर देशाचे पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंग ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान होते त्या काळामध्ये त्र्याहत्तर हजार कोटीची झालेली कर्जमाफी शेतकऱ्याची, म्हणजे संपूर्ण देशातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणे हे जर काम कुणी केलं असेल खऱ्या अर्थानं ते शेतकऱ्यानं केलेलं, शेतकऱ्याचं म्हणजे कोरा करायचं काम हे काँग्रेसनं काम केलेलं आहे. मनमोहन सिंगच्या काळात खुली अर्थव्यवस्था स्वीकारलेली काँग्रेसची भूमिका असेल किंवा काँग्रेस काय करू शकतंय की आपण विकसनशील इंदिरा गांधीच्या काळात बँकेचं राष्ट्रीयकरण झालं. पुढल्या टप्प्यामध्ये देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी बी अतिशय फळबागे योजनेमध्ये वेगळ्या वेगळ्या योजनेमध्ये केलेलं चांगलं काँग्रेसच्या माध्यमातून केलेलं काम असेल किंवा महिलांना तेहतीस टक्के दिलेलं आरक्षण असेल, असं वेगळ्या वेगळ्या विषयावर काँग्रेसनं अतिशय प्रभावीपणे काम केलेलं आहे. आणि हेच काम पुढच्या दृष्टीनं आपण सुद्धा या ठिकाणी आता महाराष्ट्रातल्या आहे त्या काँग्रेसनं अतिशय चांगल्या पद्धतीनं नानाभाऊ पटोले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या समर्थ नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काँग्रेस कामाला लागलेला आहे. भविष्यातही अतिशय काँग्रेस चांगलं काम करणार आहे आणि आपणही आपली सर्वांची मदत व्हावी. आपण सर्व पत्रकार म्हणजे तसं ही लोकशाहीचा तिसरा खांब आहे. आपण सर्व तज्ज्ञ मंडळी असतात, आपण सर्व सुज्ञ मा सुज्ञ मंडळी आहेत. आपण सुद्धा त्यामध्ये जे जे काही जेव्हा जेव्हा काही पक्षाच्या भूमिका येते त्यावेळेस आपलं सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी आम्ही काँग्रेसचा चांगला कारभार किंवा काँग्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्राला गेलेलं जे वैभव म्हणजे गतवैभव प्राप्त करण्यासाठी आत्ताची महाराष्ट्राची दुरावस्था झाली त्याचं गेलेलं म्हणजे हे जे पुन्हा एकदा चांगलं वैभव प्राप्त करण्यासाठी आपण सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा काँग्रेस अतिशय चांगलं काम करायचं मानस काँग्रेसचा आहे आणि काँग्रेस त्या पद्धतीने कामाला अतिशय वेगानं लागलेला आहे. जसं काल लोकसभे सभेमध्ये यश आलं त्याच पद्धतीनं उद्या विधानसभेमध्ये सुद्धा अतिशय काँग्रेसला चांगलं यशाची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की महाविकास आघाडी अतिशय एकमेकात हातात हात घालून अतिशय मनमिळाऊ पद्धतीनं अतिशय चांगल्या एका विचारानं महाविकास आघाडी या महाराष्ट्रात अतिशय एक दिलानं काम करत आहेत. त्याच्याबद्दल आपण सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक चांगल्या प्रक्रियेमध्ये, त्या पॉझिटिव्ह प्रक्रियेमध्ये आपण सुद्धा सहभागी व्हावं एवढीच आमची एक विनंती आहे. आणि या ठिकाणी आपले काही प्रश्न असतील,
किसी को पूछना है तो पूछ सकते हैं.
काँग्रेस संयुक्तच लढणार.
नाही, महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच काँग्रेस या ठिकाणी ह्याच्या अगोदर काँग्रेस ही तसं अतिशय म्हणजे या शहरामध्ये जी काही मोठे आमचे वरिष्ठ नेते होते ते जुन्या काळापासून काँग्रेसला मानणारं हे शहर आहे आणि हा मतदारसंघ आहे. मग त्यावेळेस आमचे प्रभाव पालगे होते, सोलाजी वाकीकर साहेब होते, गुरुलिंग आप्पा होते, रामकृष्ण जाजूजी होते, एम के देशमुख साहेब होते, लक्ष्मणराव देशमुख साहेब होते, तसेच आमचे वामनराव देशमुख साहेब होते, रायसाहेब देशमुख साहेब होते, पुन्हा आमचे मिजबुद्दीन खतीब साहेब होते, बंडूरावजी कांदे साहेब होते, बांदासराव देशमुख साहेब होते, पुन्हा हमीदभाई हबीबभाई कच्ची साहेब होते, केशवभाऊ बळवंत होते. असं या शहरामध्ये सर्व जाती जाती धर्माला घेऊन चालणारं हे काँग्रेस अतिशय प्रभावी जे जुनं काँग्रेस होतं, तसा एक पारंपरिक मतदारसंघ हा काँग्रेसचा आहे आणि हे शहर आणि हा मतदारसंघ काँग्रेसला मानणारा असल्यामुळं हे महाविकास आघाडी हे काँग्रेसला जागा या ठिकाणी सोडणार आहे.
जर ही इतर पक्षांना सोडली तर याच ताकदीनं तुम्ही काम करणार का?
या ठिकाणी जर महाविकास आघाडीचे जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवारालाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम करणार आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडी अतिशय चांगल्या एक म्हणजे एकमेकाच्या विश्वासाला पात्र राहून काम करत आहे आणि याच पद्धतीने आम्ही काम करू.
आपण अनेक वर्षापासून काँग्रेसचं कार्यरत आहात, अनेक वेळेस आपण जिल्हाध्यक्ष व इतरही पदे भूषवली. मग यावेळेस अशी काही आहे का की आपणही उभा टाकले उत्सुक आहात का, किंवा आपल्याला काही पक्षाच्या या, या संदर्भात काही बोलणी झाली आहे का, किंवा तसं आपल्या मनातून काही इच्छा?
परळी परळी विधानसभेमध्ये मी तसं दोन हजार सतराला शिक्षण आणि आरोग्य सभापती झालो, तेव्हापासूनच या तसं परळी मतदारसंघाच्या प्रक्रियेत मी पहिल्यापासून काम करत आलेलो आहे. तुम्हालाही माहिती आहे की सत्त्याण्णवला अंबाजोगाई पंचायत समितीमध्ये बारा जागा पंचायत समितीच्या होत्या, त्याच्यामध्ये चार जागा भाजपच्या आल्या आणि आठ जागा काँग्रेसच्या आल्या. त्यावेळेस मी काँग्रेसचा गटनेता होतो. पंचायत समितीला एक वेळेस मागासवर्गीय राखीव पडलं आणि एक पंचायत समितीला एक वेळेस महिला राखीव पडलं. मग ती पडल्यामुळं मी पंचायत समितीचा उपसभापती होतो अंबाजोगाई तालुक्यात अठ्ठ्याण्णवला. आम्ही पहिल्यापासून या काँग्रेसच्या म्हणण्यापेक्षा या मतदारसंघामध्ये मी रेग्युलर म्हणजे आता काही नवीन काही काम करायला असं काही नाही, पहिल्यापासून मी या परळी मतदारसंघात काम करत आहोत आणि मी या ठिकाणी उमेदवारासाठी इच्छुक म्हणण्यापेक्षा मी या ठिकाणी परळी विधानसभा शंभर टक्के लढवणार आहे.
याबाबत आपली काही चर्चा वरिष्ठाशी झाली का? तुम्ही म्हणजे स्वयंभूतपणे आपण म्हणतात की निवडणूक लढवायची आहे हे शंभर टक्के, पण वरी काही वरिष्ठाशी चर्चा वगैरे झाली आहे?
बहादूरबाईंनी बॅनर लावलं म्हणजे वरिष्ठांचा आदेश असल्यामुळे लावलं, त्याच्या आधी कसं बॅनर लावतोय? ज्यावेळेस बहादूरबाईंनी इथं बॅनर लावलंय आणि आपल्यासोबत दिलखुलास चर्चा करण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत, त्यावेळेस फक्त वरिष्ठांच्या आदेशानुसारच आम्ही त्या कामाला लागलो.
जनतेमध्ये अशी चर्चा आहे की मागच्या जिल्हा परिषदेला तुम्ही आहेत.
मी अतिशय चांगला प्रश्न आहे आणि मनातलाच प्रश्न विचारल्यामुळे मी आज मी दिलखुलास उत्तर देतो. या ठिकाणी खासदार रजनीताई पाटील आणि मी आणि राहुलभाई सोनवणे आम्हाला तिकीट वाटप उद्या होतं आणि आज पवार साहेब म्हणजे तिकीट वाटप म्हणण्यापेक्षा आज उमेदवार फायनल होणार होते. त्याच्या आदल्या दिवशी पवार साहेबांनी पर्सनल रजनीताईंना फोन केला की तुम्ही कोल्हापूरला या, आपण काँग्रेसची आणि राष्ट्रवादी युती करू. आणि त्याच्यात मग ताईंनी मला आणि रा राहुलभाई सोनवणे यांना बरोबर घेतलं. पवार साहेबांनी धनुशेठला फोन केला त्यावेळेस त्यावेळेस राष्ट्रवादीचे नेते म्हणून धनंजय मुंडे साहेब त्या ठिकाणी आमचे विरोधी पक्ष नेते आमचे या ठिकाणी काम करत होते. मग धनुशेठला त्यांनी फोन केला की युतीमध्ये राजेसाहेब देशमुख यांचं तिकीट देऊन टाका आणि पाटोदा मतदारसंघ त्यांना सोडा, त्या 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 ठिकाणी आपण म्हणजे युतीमध्ये शंभर टक्के त्यांना जागा देऊन टाका असं पवार साहेबांनी पर्सनल धनुशेठला आदेश दिले. असं असताना सुद्धा मग आमची धनुशेठची बैठक बी झाली. त्याच्यावर पापा त्यावेळेस पापा मोदी साहेब आमचे अध्यक्ष होते, जिल्हा अध्यक्ष होते. त्यांनी मग पी पी सर, मी, संजय दौंड आणि पापा शेठ आम्ही आमची बैठक झाली धनुशेठबरोबर. म्हणजे पापा शेठच्या घरी धनुशेठ आले, आमची बैठक झाली. त्यांनी युतीमध्ये पी पी सरांना नागापूर सोडलं, युतीमध्ये संजय भाऊंना धर्मापुरी सोडलं. आणि ज्यावेळेस माझी वेळ आली त्यावेळेस मी तर काही म्हणजे कालच पवार साहेबांचा फोन झाल्यामुळं आज काही वेगळं मांडावं असं काही नव्हतं विषय. तर त्यांना माहीत आहे आता पवार साहेबांचा फोन म्हणजे अंतिम फोन आहे, त्याच्या एवढा कोणी माणूस होऊ शकत नाही. राष्ट्रीय अध्यक्ष ह्याच्यापेक्षा कोणी माणूस तर पक्षात मोठा नसल्यामुळं आम्हाला वाटलं होतं पवार साहेबांचा आदेश आहे. आणि मग त्याच्यावर मग संजय भाऊंनी मांडलं की थोडा गॅप पडायला म्हणून की राजसाहेब भाऊचं तिकीट पाठवत्यातलं डिक्लेअर करून टाका. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या जागेला नंदुशेठचा विरोध आहे. पार्टीमध्ये फॉर्म्युला असा ठरला होता की ज्या मतदारसंघातले जास्त गाव आहेत ते आमदाराच्या मनावर ते तिकीट असतं. पाटोदा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त गावं हे परळी मतदारसंघातले होते. पर्यायाने हे तिकीट धनुष्येठ डिक्लेअर करणार, ते आमदार होते, विरोधी पक्ष नेते होते, म्हणजे पार्टीचे प्रमुख म्हणून या बीड जिल्ह्याचे आम्ही आमचे त्यावेळेस नेतेच होते ना ते, आमचे अधिक अधिकृत आमचे नेते होते पार्टी प्रमुख असल्यामुळं. मग त्यावेळेस धनुशेठच्या धनुशेठने ते डिक्लेअर करायला पाहिजे होते किंवा रायसाहेब देशांना मी आघाडीतलं तिकीट पवार साहेबांच्या आदेशानुसार देत आहे. त्यांनी सांगितलं मला ते देता येणार नाही, नंदुशेठचा विरोध आहे. मी म्हणलो काल पवार साहेब बोलले, पण ते आता म्हणजे आता हे ऑन रेकॉर्ड सुरू असल्यामुळं तेही ऐकणार आहेत.
असं काही नाही किंवा काही वेगळं काही म्हणजे ही करणार, म्हणजे जेवढं बोललो तेवढंच मला बोलावं लागेल, कारण ते ऐकणार आहे. मग त्यावेळेला धनुष्याने उत्तर दिलं की मी पवारसाहेबांना काय बोलायचं बोलतो, मला तुम्हाला तिकीट देता येणार नाही. मग मी सांगितलं, मग आता मग फक्त काँग्रेस एकच मतदारसंघ पुन्हा पाटोदा मतदारसंघात लढले. मी पर्यायाने आमची तिथं युती तुटली जिल्हा परिषदला, मी जिल्हा परिषद पाटोदा गटातून लढलो, मी छत्तीसशे मतांना मी निवडून आलो. माझ्या बरोबर दोन्ही पंचायत समिती सदस्य दोन्ही निवडून आले, हे तुम्हाला माहिती आहे. फक्त पार्टीनं पवारसाहेबांनी सांगितल्यानंतर सुद्धा धनुष्याचं तिकीट दिलं नाही, त्याचा माझा दोष नाही, त्यांचा दोष आहे. आणि मग ती झाल्यानंतर जिल्हा परिषद कशासाठी लढायची? मी सर्वसामान्य माणसाचं काम करू शकलो, का करू शकलो? सभापती झालो म्हणून. नुसता झेडपी मेंबर असतो काम केलं असतं का, करता आलं असतं का मला? मी बीड जिल्ह्याचा शिक्षण आणि आरोग्य सभापती झालो. पद घेण्यासाठीच असती निवडणूक कशासाठी असती? पद घेण्यासाठी असती. आणि मग मी त्यांच्या मेहरबानीने आलेलोच नव्हतो, त्याच्यामुळे मला ते स्वातंत्र्य होतं ना कुठं जायचं ते. हां, मी जर त्यांच्या युतीमध्ये आलो असतो आणि जर त्यांच्या विरोधात गेलो असतो, माझा तो दोष होता. मी त्यांच्या विरोधात म्हणजे त्यांच्या विरोधातच निवडणूक लढल्यामुळं त्यांच्याबरोबर जायचं का नाही हा मला राईट होता ना, त्याच्यामुळे मी ती निवडणूक लढवली. तुम्ही पाहिलं असेल मी शिक्षण सभापती म्हणून काय केलं.
मग असाच प्रकार.
भूमिका महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तोच आमची भूमिका राहील. महाविकास आघाडीसोबत आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहोत. आत्ताची जागा आमची होती का?
लोक उमेदवार असतील तर काय मुख्य मुद्दे असतील आपल्याकडे?
या ठिकाणी कसं झालंय की सुशिक्षित बेरोजगाराला गेल्या दहा वर्षापासून कुठलीही दिशा नाही. हे आमदार म्हणजे त्या भागातला फार मोठा माणूस आहे. त्या भागामध्ये तो अतिशय सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून अतिशय सुंदर काम करू शकतो. या शहराला तसं जे जुन्या काळामध्ये ही शहर अतिशय वैभवशाली शहर होतं. या शहरामध्ये थर्मल आहे, प्रभू वैद्यनाथाचे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणचा व्यापार चांगला होता. या ठिकाणचा सगळे ही म्हणजे शहर अतिशय चांगल्या पद्धतीने उभारलेलं शहर आहे. या शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे, सर्वसामान्य माणसाला आनंदानं जगता आलं पाहिजे, चांगलं राहता आलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे माझं शहर आहे आणि मला या शहरामध्ये राहायचं आहे, वाढायचं आहे, मला या शहराचा विकास करायचा आहे. प्रत्येक माणसाला सोबत घेऊन या ठिकाणी या शहरात काम केलं पाहिजे. लोक प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की माझं शहर आहे, मला इथं काहीतरी नवीन उद्योग करायचा आहे, मला इथं नवीन नवीन उद्योग निर्माण करून काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना या ठिकाणी काही काम द्यायचं आहे, नवीन नवीन उद्योग निर्माण करू. जसं मी वैष्णवी हॅचरी हा प्रकल्प माझा होता, मी उभा केला प्रकल्प वरवटीला. जेव्हा दोन हजार पाचला अंडे माझे एक्सपोर्ट व्हायचे, एक अंडा मी बारा रुपयाला आमचा एक्सपोर्ट व्हायचा. आमचा माल इराण, इराक, तुर्कस्तान, बलुचिस्तान, दुबईला जायचा.
मग ते असं कसं होतं की काही उद्योग, मग त्याच्या माध्यमातून मी अडीचशे पोल्ट्री काढल्या. त्यावेळेस जिल्हा उद्योगनगरला एक स्कीम होती, सुशिक्षित बेरोजगारला एक लाख रुपये सबसिडी होती. त्यात मी अडीचशे पोल्ट्री उभा केला. कुणाचा मुलगा आहे मला माहीत नाही, कोण आहे तो, कोण जातीनं कुणाचा आहे कुणाचा आहे, ते गरीब माणूस आहे, होतकरू आहे, तरुणाला काम पाहिजे. त्या उद्देशानं जे कुणी माझ्याकडे प्रामाणिकपणे येतील त्यांना येईल त्याला प्रामाणिकपणे मदत करणं माझं नक्की तुम्हाला माहिती आहे. तीस हजार लिटर माझं दूध होतं, हेही तुम्हाला माहिती आहे. या मतदारसंघामध्ये मी तेरा कोटी रुपयाचं वाटप केलं महाराष्ट्र बँक आणि I D F I बँकेच्या माध्यमातून. ते शेतकऱ्याला वाटप झालं, ते तेवढे शेतकऱ्याचे पैसे रिफंड झाले. पुन्हा महाराष्ट्र बँक मला त्याच्यानंतर पंचवीस ते तीस कोटी रुपये तुम्ही लोन वाटा असा त्यांचा आग्रह होता. या सगळ्या विषयावर आपण म्हणजे काम करत असताना आपण ग्राउंड, मी तसा उद्योगातला माणूस, आम्ही उद्योगी माणसं आहेत. उद्योगाच्या माध्यमातून ते हॅचरीचा प्रॉब्लेम झाला, ती झाला, पुन्हा तिकडे डेअरीचा प्रॉब्लेम होण्याची शक्यता दिसली म्हणून मी मुंडे साहेबाला ती माझ्या बाजूला दुसरी डेअरी टाकणार होते. तुम्ही एकदा स्टेटमेंट ऐकलं होतं पंकजाताईचं की वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना दुग्ध व्यवसायात उतरणार. शेवटी आपण मध्यम कुटुंबातले माणसं असतो, एवढ्या मोठ्या माणसाला खेटू शकत नाही, म्हणून तो माझाच पर्यायानं त्यांना तिकडं घाटबारला बसायची जागा नव्हती, आमच्याच जागेवर त्यांचं लक्ष होतं, आम्ही त्यांना देऊन टाकलं. पण मी उद्योग कसं असतं, ती उद्योग केले, दुसरे दहा उद्योग करतात. आणि ती हे मुद्दाम सांगू, या काळासारखा चांगला काळ केव्हाच येणार नाही. अतिशय चांगला काळ आहे, ज्या काळामध्ये अतिशय चांगले उद्योगधंदे निर्माण करता येतात, तरुणाला रोजगार देता येतो, प्रत्येक माणसाला काम अतिशय चांगल्या पद्धतीने देता येतं, फक्त त्याचा विश्वास निर्माण झाला पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये प्रामाणिकपणा आहे, ज्याच्यामध्ये चांगलं प्रामाणिक काम करता येतं, हे प्रामाणिक काम करण्याचे क्षेत्र आहे. राजकारण काय व्यवसाय थोडाच आहे, हा एक छंद आहे. आम्ही राजकारण एक छंद म्हणून करतो, याचा थोडाच त्या माध्यमातून आपण चांगलं आहे का औद्योगिक नाही. जातीवाद हा टोकाला जरा गेला तरी हा राज्यकर्त्याला थांबवता येतो, याला दोषी राज्यकर्ते. हे राज्यकर्ता कसं असतं की तरुण सुशिक्षित बेरोजगार शिकत असताना मी शिक्षण सभापती होतो, पहिलीच्या मुलाला सांगायचं, प-, मुलाला हे ड्रेस असतात वाटप, जिल्हा परिषद शाळेत ड्रेस मुलं असायचे पहिलं, एस सी एस टी आणि मुली. तुम्हाला पहिलीपासून कशामुळे जात सांगायची? महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आणि पहिला मी सभापती आहे की शंभर टक्के विद्यार्थ्याला गणवेश देणार, हे निर्णय मी घेतला. आणि मग ओपनच्या विद्यार्थ्याला आणि ओबीसीच्या विद्यार्थ्याला गणवेश मी निर्णय घेतला की मला बालाघाटच्या रांगामध्ये आज जे माणसं साडेसहा लाख लोक ऊस तोडायला जातात, मग ते ओबीसीच्या माणसांना ओपनच्या माणसं श्रीमंत आहेत का?
तुम्हाला काय करायचं, तुम्हाला कसं वागलं पाहिजे किंवा तुम्ही काय निर्णय घेता याच्यावर सगळं राज्यकर्त्यावर सगळे अवलंबून असतं. या विषयाला आपण सर्व धर्म समभाव ही सगळ्यात एक चांगली कल्पना आहे, ती काँग्रेसची. मुळात आम्ही जातीवाद करणारी माणसं नव्हतो. मतदारसंघात अतिशय म्हणजे दौरे मारण्यापेक्षा मी रो चोवीस तास ह्याच परिसरात फिरायला असल्यामुळं स्पेशल असा काही वेगळा म्हणजे नाव टाकून दौरा द्यायची काही गरज राहत नाही. आता आपण चोवीस तास लोकांमध्ये असत राहत असल्यामुळं सगळे कार्यक्रम करणे, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला, कुणाच्या लग्नाच्या कार्यक्रमाला असेल, कुणाचे बारके छोटे मोठे काही काही कार्यक्रम असतील, सुखादुःखाच्या कार्यक्रमाला आपण हं?
काय लोक लोकांमध्ये काय भावना, लोकांमध्ये भावना काय?
लोकांना सर्वसामान्य माणसाची आवश्यक, लोकांना सर्वसामान्य माणूस आवश्यक आहे, लोकांना काम करणारा माणूस आहे, लोकांना सहज उपलब्ध होणारा माणूस पाहिजे. पवार साहेबाची आणि माझी मध्ये पेपरलाही बातमी आपण वाचली होती. साहेबासोबत माझी जवळजवळ पाऊण तास चर्चा झाली. साहेबांनी स्वतः फोन करून बोलून घेतलं होतं. या ठिकाणी पवार साहेबांनी सांगितलं की आता कसं शेवटी जिल्ह्यात एक महाविकास आघाडीचं समीकरण आहेच, त्याच्यामध्ये कुठंतरी काँग्रेसला, कुठंतरी सेनेला, राहिल्या ठिकाणी राष्ट्रवादी येणारच आहे, असं थोडंच काही किंवा आता हे कॉम्बिनेशन असं चालू आहे, जिथं जो चांगल्या पद्धतीने राहू शकतो त्या माणसाला ते त्या ठिकाणी महाविकास आघाडी चालना देणार आहे.